सगळं टाक. धना पण टाकलेलं आहे मम्मीने त्याच्यात ना वाटतं.
हा.
हां बस. आता हे आपल्याला सगळे चिकन आहे ना एकजीव करून घ्यायचं आहे मस्त आणि आपल्याला त्याच्यावरती म्हणजे चांगले एकजीव करायचे आता. ते आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं. तर चला आता आपण याच्यामध्ये राईस टाकून घेऊ. जास्त वेळ मित्रांनो आपण बाहेर ठेवले. नमस्कार मित्रांनो, मी Akshay Gabhale पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता 7:30 झालेत आणि आपण सकाळीच म्हणजे प्लॅन केला होता की आज बिर्याणी बनवायची. तर आज आपण फॅमिलीसोबत बिर्याणी बनवणार आहे आणि आमच्या फॅमिलीला म्हणजे असे आपण जे रवीसोबत आपण बिर्याणी बनवली बऱ्याच वेळा आणि रवीनेच मला शिकवले, तशी बिर्याणी आज आपण फॅमिलीसोबत बनवणार आहे. कारण का आमच्या फॅमिलीला आहे मित्रांनो तशी बिर्याणी बनवता नाही येत. तर मी सांगणार आहे आणि माझी बहीण किंवा बायको आहे ना बनवणार आहे. आणि कारण का त्यांना जास्त शूट घेता नाही येत चांगलं, क्लोजअप आणि व्यवस्थित म्हणजे शूट करता नाही येत, त्याच्यामुळे मी शूट करणार आहे आणि त्यांना मी सांगणार आहे का कशी बनवायची ते. तर आम्ही आहे ना घरी बनवताना मिक्स बनवतोय, म्हणजे सगळं मिक्स चिकन आणि राईस सगळं मिक्स बनवतोय. आपल्याला तशी नाही बनवायची, थराची बनवायची, म्हणजे खाली चिकन आणि वरून राईस असे बिर्याणी बनवायचे. तर चला फटाफट व्हिडिओला सुरुवात करू आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. आपले सगळे मसाले, हे मसाले आपल्याला याच्यामध्ये टाकायचे.
सुरी दे.
इकडं आपले कोथमीर आणि कांदा आपल्याला कापायचा आहे मस्त. आपल्याला उभा कांदा चिरायचा आहे, बारीक नाही करायचा ग्रेव्ही बनवण्यासाठी. थोडीशी हळद टाकून घेऊ आपण सगळ्यात पहिल्यांदा. 1 किलो चिकन आहे आपलं आणि 1 किलोसाठी आपल्याला अर्धा किलो राईस भात झाले. जास्त वापरले ना का मग ते हे बसत नाही. हा चिकन मसाला टाक तेवढा पण सगळा टाक.
आलं तर.
हे आपलं मीठ आहे, बारीक मीठ, मस्त आपल्या चिकनला लागण्यासाठी बारीक मीठ वापरले आपण सगळ्यात पहिल्यांदा. बस. आता आपण वापरणार आहे कंचा आहे तो मसाला, कांदा मसाला.
कांदा मसाला.
हां बस तेवढा. धना वापर आता, धना पावडर.
हे धना पावडर आहे.
हां बस. आणि आता मिरची पावडर ही आपली घरचा मसाला बनवून आणलेला, त्याच्यामध्ये सगळे मसाले मिक्स होत, तरी मसाला आणि धना पण टाकलेला आहे मम्मीने त्यात ना वाटतं.
घरचा मसाला आहे बरं का. हा.
हां बस, जास्त नको. आता त्याच्यावरून आपल्याला तेल टाकायचं आहे. आता हे आपल्याला सगळे चिकन आहे ना एकजीव करून घ्यायचं आहे मस्त, आणि आपल्याला त्याच्यावरती म्हणजे झाकण ठेवायला, कारण का जास्त वेळ ठेवल्यावरती ना आपल्या चिकनला चांगले मसाले लागतात आणि चव पण एक नंबर असते. आपण चांगले मसाले विसाले टाकले जातात. आता आपल्याला चूल पेटवून आपल्याला मस्त आता राईस शिजायला टाकायचे. राईस शिजायला घातलीत आणि आता कांदा कापायची तयारी झाली आपली. आपल्याला उभा कांदा कापायचा आहे, बारीक नाही करायचा. राईस मस्त शिजायला घातलीत. आपलं थोड्या टायमामध्ये राईस चांगले होतील. खराब नाही ना कांदा?
नाही.
खराब वाटतं काय?
नाही फोडलेला.
हा का?
हम्म.
मिरची बनवायला का?
हा, मसाला बनवायला.
लई कोथिंबीर बारीक करायची. आणि आपला कांदा कापून झालाय. एवढे आपल्याला कोथिंबीर लागेलच. राईस चांगले शिजलेत. आपण जास्त नाही शिजवले, थोडे शिजवलेत. आपण मस्त शिजले. त्यातलं थोडं पाणी राहिले ते आपण या झारे आणलंय, त्या झाऱ्यानं आपल्याला काढून घ्यायचे. त्याने मस्त पाणी ना येळून जाते ना, त्याच्यामुळे आपण झाऱ्याने काढणार आहे. दादू काय रे, काय रे, काय यातलं आपल्याला राईस तिकडं येऊन टाकायचं जागा त्याची.
चला मित्रांनो, का आपली आता तयारी झाली, आपल्याला आता चिकन टाकायचं. तर आपलं चिकन मस्त मॅरिनेट झाले. बराच टाइम झाला आपण चिकन मॅरिनेट करायला टाकलं होतं. आणि आता नीट आणि ठेवा नीट. मस्त आहे का ना टोप नीट मस्त आहे ना?
हम्म.
ते दगड मी थोडी हलवली होती ना.
हा.
तेल टाकायचं असेल पहिल्यांदा, पहिलं तेल टाक, नाही ते राईसच नाही देत, ते राईस जळत ना रे.
हा.
टाका ना थोडा. बस. सगळ्यात पहिल्यांदा आपण मस्त तेल टाकले जास्त, तेलाशिवाय चव नाही. आणि हे आपलं कांदा, आपण उभा कांदा कापलेला.
हा.
आणि इकडं आपला कढीपत्ता, कढीपत्ता टाक वाटला तुला. हा आपला मित्रांनो आपल्या रानातला कढीपत्ता, विकतचा नाही.
वाळून
हा वाळलाय मस्त, वाळवून घेतलाय. त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकलाय. आमच्या इकडे डोंगरावरती भेटतोय कढीपत्ता, विकत घ्यायची गरज नसते आम्हाला. तर आपले हो का मसाले रेडी ती सगळे मसाले आपण याच्यात बरण्यांची झाकणं उचकले. टाक चल मसाले आता. झुरले झुरले.
दूर लागत.
तर चला हो का सगळ्यात पहिल्यांदा लाल तिखट मसाला, घरगुती मसाला, बारीक मीठ,
ते चिकनला पण लावलंय आणि राईस मध्ये पण टाकलंय, म्हणून थोडाच टाकायचा.
हा जास्त नाही टाकायचा. हा कोणता
कांदा मसाला,
कांदा मसाला टाक, तेवढा टाक. हा
धना पावडर,
हा धना पावडर टाक. हा बस. आणि हा ग्रेव्ही, हा ग्रेव्ही मसाला.
ग्रेव्ही मसाला.
हा बस, कर चांगलं मिक्स. ते आपल्याला मसाले चांगले एकजीव करायचे आता.
तर या का आपलं चांगले मसाले आपल्या कांद्यामध्ये चांगले मसाले मिक्स झालेत आणि आपलं चिकन मॅरिनेट करायला ठेवलेलं दाखव चिकन. हा मस्त मॅरिनेट झाले. हे आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं. हा कितीला माखलेले मसाले आपल्याला चांगले धुवून टाकायचे. आधी आपण हे चिकन मस्त मिक्स करून घेऊ. का खाली जळायला सुरुवात लागली आता, कारण का मित्रांनो जळायचा विषय नाही, कारण का आपण ते राईस काढले होते, ते राईस जळायला लागले सारखे झाले. तर या का मित्रांनो आपण जे चिकन त्याच्यामध्ये मॅरिनेट करायला टाकलेलं ना, ती थोडीशी प्लेटला मसाले माखले होते, तर तसे आपल्याला पाणी टाकायचं होतं. हे थोडंसं पाणी टाकून घेऊ. टाक. हां, ते तांब्यामध्ये ते पण टाक, टाक तेवढे. आणि हे आपल्याला चांगले मिक्स करायचे. हा मस्त. चला आता तर चला मित्रांनो, आता मस्त आपले चिकन रेडी झाले. म्हणजे आपण ते चिकन शिजायला टाकलं होतं ते रेडी झाले. आणि त्यातून आपल्याला आता थोडंसं रस्सा काढायचे, म्हणजे आपण त्याच्यावरती राईस टाकल्यावर त्याच्यावरून आपल्याला थोडंसं रस्सा पांगवायचे, ते वरून टाकायचे आणि कोथिंबीर टाकायची. तर चला पटापट का आपली लेडीज मंडळी इकडे उभी राहिली आणि याच्यातून आपल्याला आता रस्सा काढायचा आहे. हा का चिकन जबरदस्त शिजले आपलं.
वास एक नंबर येतो.
सुगंध एक नंबर आहे.
सुगंध.
सुगंध सुगंध. हा का असं आपल्याला याच्यातून रस्सा काढायचा आहे मस्त. राईस आण दे कोणाला आपले राईस त्याच्यावरती टाकायचे. आता बराच टाईम झाला, आपलं चिकन चांगलं शिजलं असेल. हा का आपले एवढे राईस आहेत, एवढे राईस आपले किती 5 जण आहे ना आपण ते 5 जणांना बरेचसे होतील का नाही?
हा. हा. बस एवढा.
हा बस.
खाली येतं. मस्त राहील.
एक नंबर. आता त्याच्यामध्ये राईस टाकून देऊ.
अरे.
टाक राईस त्याच्यात. तर चला, आता आपण याच्यामध्ये राईस टाकून घेऊ. जास्त वेळ मित्रांनो आपण बाहेर ठेवलेत ना, त्याच्यामुळे असे गठ्ठल गठ्ठल झाले त्याचे. तरी आपण तेल वापरल्यामुळे थोडं तेलकट पाणी आहे का नाही त्याला. एवढ्यामध्ये होईल का आपलं सगळ्यांचं?
हा, होईल मग.
बरंच राईस ना.
भरपूर आहे.
हे सपाट करून घ्या आता. एक नंबर. तर याच्यावरती आपल्याला रस्सा वाटायचा. आपण जो रस्सा काढलेला तो गरम नाही ना.
नाही.
का आपल्याला कोथिंबीर टाका आता. काय झालं?
दूर लागलेले.
जोर जोरानं लाईक शिंबूड पाहताय वाजाय काय
हा.
एक करत आहे डायरेक्ट.
हा.
त्याच्यावरती आता कोथिंबीर. तर रेडी झाल्यासारखी. तर आता याच्यावरती आपल्याला 10 ते 15 मिनटं झाकण ठेवायचं आहे. आणि ही आपली फॅमिली आहे बघा. तर मम्मी लागली आता उतरायला. हो का, आपण कोथिंबीर टाकली होती आणि थोडासा रस्सा टाकला होता. चला तर पटापट पटापट आपलं मस्त पैकी बिर्याणी रेडी झाली. पण ते का इकडं पप्पा बसले जेवायला. हा सुगंध कसला येतोय जबरदस्त. कोथिंबीर टाकले
मोठी घेऊन ये. तिकडे.
डायरेक्ट तळापासून द्यायच्या. हो नाही झाला. चिकन पण नाही. हा
.
खाऊन सांगा कशी झाली. थोडे आपण आहे ना म्हणजे थोडे घरगुती राईस वापरल्यामुळे थोडी चिकट झाली, नाहीतर आपण सगळे विकतची वापरले असते ना राईस. कसे मस्त झाले ना?
एक नंबर.
कसे झाले? एक नंबर ना?
एक नंबर.
खरं खरं सांगा, नाही तर नाही व्हिडिओसाठी नका सांगा.
नाही, खरं खरं मस्त झाले. एक नंबर. मस्त झाले.
एक नंबर ना?
हा. एक नंबर झाले.
तर चला मित्रांनो, आता आपण पण खाऊन.